हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर मी तुम्हाला आज पण एक नवीन रानभाजी दाखवणार आहे. ती कोणती आहे तर तिथे गेल्यावरच तुम्हाला दाखवणार आहे. आणि वर्षातून एकदाच येते, त्यामुळे ती अवश्य भाजी खावी नाही का. आणि त्यापासून आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्याचबरोबर बऱ्याच आजारांवर पण म्हणजे उपयुक्त आहे. तर चला ती कोणती भाजी आहे तर लगेच जाऊया. म्हणजे जास्त पण मी काही बोलणार नाही आहे, तुम्हाला एकदम थोडक्यात सांगणार आहे ती कोणती भाजी आहे. तर चला. तर बघू शकता, पहिला पाऊस पडल्यानंतर भरपूर साऱ्या म्हणजे रानामध्ये रानभाज्या नैसर्गिकरित्या उगवतात ती. तर ही बघा मी चाईचं देठ खुडलेले आणि मी अशाच बऱ्याचशा ते 2-3 रेसिपी ना तुमच्याबरोबर पण शेअर केलेल्या ती रानभाज्यांच्या. तो जर व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल ना तर पहिला व्हिडिओ जाऊन बघा आणि सांगा कसं वाटलं आहे, म्हणजे मी कसं बनवले व्हिडिओ. तर अजून मी कोणत्या कोणत्या भाज्यांवर म्हणजे असं व्हिडिओ बनवू ते पण सांगा. तुम्हाला रानभाज्या कोणकोणत्या तुमच्या भागामध्ये आहे ती ते पण सांगा मला. म्हणजे मी ते म्हणजे आमच्या भागामध्ये जेवढ्या आहेत ना तेवढ्या भाज्या तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आणि माझा व्हिडिओ ना स्किप न करता बघत जा, कारण मी तुम्हाला दाखवणार आहे रानामध्ये कोणकोणत्या भाज्या आता सध्या उगवलेल्या ते नैसर्गिकरित्या. आणि मी आज जी भाजी खुडणार आहे ना ती एकदम म्हणजे शेताच्या बांधावर राहते किंवा रानामध्ये असं कुठं पण राहते उगवलेली, तर तीच भाजी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला ती कोणती भाजी आहे ते पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि जी ही भाजी आहे ना तर ही आपल्या आरोग्यासाठी त्याचबरोबर बरेच साऱ्या आजारांवर पण उपयुक्त अशी भाजी आहे ती. आणि नेहमी जर ती भाजी जर खाल्ली ना त्याच्यामुळे आपली पचनक्रिया पण सुधारते. ती कोणती भाजी अशी ती तुम्हाला आधी पहिला दाखवते आणि तुम्ही ती भाजी पाहिल्यानंतर ना तुम्ही म्हणशाल ही भाजी तर आम्हाला माहिती आहे. तर चला ती कोणती आहे पहिलं दाखवते तुम्हाला. तर बघा मी भाजीपाशी आलेले, म्हणजे वावर आहे ना, वावराच्याच कडेला आहे भाजी. तुम्ही ही भाजी म्हणशाल का आळूची भाजी आहे, पण ही आळूची भाजी नाही आहे, ही तेरेची भाजी. ही ना नैसर्गिकरित्या उगवली जाते जंगलामध्ये, रानावनामध्ये. वावर आहे ना वावराच्या कडेलाच आहे, भरपूर सारी आहे. तर मी खुडून घेणार आहे आता. तर बघा मी भरपूर सारी तेरेची भाजी कुठून आणलेली. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात तेरेच्या भाजीला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही भाजी तुम्हाला एकदम अशी याच्यासारखी दिसत असेल ना आळूवडीच्या पानांसारखी, पण ही आळूवडीची भाजी नाही आहे, ही तेरेची भाजी आहे. तर बघू शकता याच्या देठ पण बघा कसं आहे.
आणि ही जंगलातच उगवली जाते. म्हणजे पावसाळ्यामध्ये म्हणजे वर्षातून एकदाच ही भाजी येते आणि ही अवश्य खावी ही भाजी. आपण जे आज जसं म्हणजे आळवडीचं पातोड कसं करतो ना तशीच ही तेरेची भाजी पण करायची. याच्या पण मी पातोड करणार आहे, पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. आळवडीची भाजी आपण कसं शिजून घेतो, कारण ती खजवते ना, तर त्यामुळे आपण शिजून घेतो आणि त्याच्यामध्ये असं काहीतरी आंबट चिंच टाकतो किंवा लिंबाचा रस पण टाकतो ना. तर मग मी याच्यामध्ये तसं काहीच टाकणार नाही, कारण की ही भाजी खजवतच नाही. ही काय आळवडीची भाजी नाही, ही तेरेची भाजी आहे. परत परत सांगते, कारण कोणी म्हणशील का नाही ही आळवडीचीच भाजी वाटते, पण आळवडीची भाजी नाही, ही तेरेची भाजी आहे. त्याचबरोबर ही औषधी गुणकारी पण आहे. तेरेच्या भाजीमध्ये ना जीवनसत्व आणि खनिजे असतात ती भरपूर प्रमाणात. त्याचबरोबर आपल्या म्हणजे रोगप्रतिकार शक्ती पण वाढते. तर चला आता मी मस्त भाजी बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. तर ही भाजी मी खाली टाकलेली होते, पहिले वेचून घेते. थोडीच खुडलेले आणि ना तिथे ना बरंचसं म्हणजे असं पालापाचोळा पडला होता ना, तर मच्छर पण होते. आणि तर बघा एवढी तेरेची भाजी खुडलेली होती. तर आता मी आलेले झापापाशी, आता ही भाजी ना मी पाण्यामध्ये धुवून घेते. तर बघू शकता. तर ना आम्ही सकाळी ना लवकरच आलो होतो आज रेसिपी बनवायला. म्हणलं आज रानभाज्या ना मी एक दोन तरी म्हणजे बनवणार होते आज रेसिपी. पण आज ना सकाळपासून इतका पाऊस होता ना, तर 11 वाजेपासून आलो होतो आम्ही, तर 3 वाजेपर्यंत एवढा पाऊस पडला ना, त्याच्यामुळे आम्हाला काही शूट करताच आलं नाही. आणि आता बरंच पाऊस होऊन गेले, त्याच्यामुळं सगळीकडे पाणीच पाणी झालेले आणि सगळी ओली जमीन झालेली, त्याच्यामुळं चूल पण म्हणला पेटणार नाही. तर मग इथे आमच्या बाबांचं घर आहे ना, तर आम्ही इथे घरातच बनवणार आहे आज रेसिपी. आणि मी आज तेरेची भाजी बनवणार आहे. भाजी पण म्हणजे कशी भाजी बनवायची ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी आता ही तेरेची भाजी आणली होती ना, तर याचे देठं ना खुडून घ्यायचे. आता मी हे ना चाकूने असं कट करून घेते. तर मी अशीच सगळी भाजी ना असे देठं कापून घेते, सगळं देठं असेच कापून घेते. तर बघा तेरेची भाजी सगळं मी देठं ना कापून घेतलेले ती. तर आता हे लसूण आहे ना मी आता खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. लसूण टाकते याच्यामध्ये. तर बघा आता लसूण पण मी ठेचून घेतलेलं आहे, असं बारीक बारीक ठेचायचं, बघू शकता. तर पातोड बनवण्यासाठी ना मी आता मिश्रण बनवून घेते. तर त्यासाठी काय काय लागतं ना ते तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा मी ना बेसन पीठ टाकते, बेसन पीठ घेते.
तर आता ना थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेते. बाजरीचं असलं ना बाजरीचं पण टाकायचं, पण आमच्याकडे बाजरीचं पीठ नाही, त्याच्यामुळे मी ना तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि आता हे ठेचून घेतलेलं लसूण आहे ना ते पण टाकून घेते मी आता. तर ओवा ना मी असा हातावर चोळून घेते, त्याच्यामुळे छान असा वास येतो ओव्याचा. तर त्याच्यात टाकून घेते. थोडंसं जिरा टाकायचा, थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घेते. आणि याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण असं थोडंसं सैलसरच मळून घेणार आहे. मळून म्हणजे थोडंसं पातळ करायचं, जास्त पण पातळ नाही करायचं, म्हणजे आपल्याला पातोड करायचेत ना, तर त्यामुळं त्याला असं चिकटलं पाहिजे. त्याच्यासाठी ना थोडंसं पातळ, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं मध्यम असं मळायचं पीठ असं असं हलवून घेते. अशा प्रकारे आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. बघ हे असं. तर हे आपलं मिश्रण झालेलं आहे. तर हे मी बाजूला ठेवते. आणि हे तेरेची पानं बघा हे असं उलटे ठेवायचे. आपण जसं पातोड बनवतो ना तसंच मी याला आता हे बेसनाचं जे मिश्रण केले ना ते लावून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे उलटं लावायचं, हे पान उलट्या साईडनं लावायचं असं. आणि आता हे तेरेच्या पानाला मी ना मिश्रण लावून घेतले ना, तर पूर्ण लावून झालेले. तर आता मी दुसरं पान वरतून ठेवते. हे बघा अशा पद्धतीने. आणि याला पण असं हे मिश्रण लावून घेते मी पूर्ण असं चव बाजून, म्हणजे सगळीकडून लावून घ्यायचं पानाला. आणि जसं आपण आळूवडीचे पातोड बनवतो ना सेम तसंच बनवायचं. तर बघा पीठ लावून झालेले. तर आता मी असं पलटी करते. बघा अशा पद्धतीने अर्धच करायचं, पूर्ण नाही करायचं. आणि याला पण असं पीठ लावून घ्यायचं. इकडून पण असं मी अर्ध फोल्ड केले, तर इकडनं पण असंच करणार आहे. बघा अशा पद्धतीने. आणि याची अशी पातवड वळून घ्यायची. बघा एकदम छोटंसं बनवलं आहे, कारण की मी हे तेलामध्येच तळणार आहे ना, म्हणजे थोडंसंच तेलामध्ये, जास्त पण नाही तेल टाकणार, छोटे छोटेच बनवणार आहे. आणि लवकर शिजतात ते, त्याला शिजायला पण वेळ नाही लागत आणि अजिबात खजवत नाही. तर बघू शकता किती छोटंसं बनवलं आहे ना. तर मी ताटामध्ये ठेवते इथे.
तर बघा जरा काळपट दिसत असेल. आता लाईट गेलेले त्याच्यामुळे इथं बत्ती लावलेले बघू शकता. म्हणजे असं काचेचे बाटले ना त्याचीच बत्ती केलेली आहे तयार घरच्या घरी. आणि आता मी ना चुलीवर मस्त चूल पेटलेली, चुलीवर तवा पण ठेवलेले. आता तव्यावर ना तेल टाकते आणि तव्यावरच आपल्याला शिजून घ्यायची ही भाजी. मी तेलामध्ये शिजवणार आहे, थोडंच तेल टाकणार, जास्त पण नाही टाकणार. तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता मी पातोळ टाकून ठेवून घेते बघा अशा प्रकारे. तर आता झाकण ठेवते आणि 2-3 मिनिटांनी लगेच काढणार आहे, कारण खाली जळून नाही द्यायचे आणि ही लवकर भाजी होते. थोडेच ना उलटे करून घेते आता मी बघा असं. तर हे तेरेचे पाचवडेत ना मंद आचेवरच भाजायचे, म्हणजे असे परतून घ्यायचे तेलामध्येच, चारी बाजूने आलटून पालटून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे मी मस्त असे भाजले ती, थोडं कच्ची ती, त्याच्यामुळे मी अजून 2-3 मिनटं ठेवणार आहे. आणि ही भाजीला काही जास्त वेळ नाही लागला, लईच लई 10 मिनटं लागतात ती भाजी शिजायला. तर झाकण ठेवते मी आता आणि 2 मिनटाची वाफ काढून घेते. तर इकडं आमची भाजी होते आणि इकडं मस्त चहा पितात. चिकू चहा पितो का?
हा, मी चहा पितो.
तुला प्यायचे का आविष्कार?
मग त्याला दिला
चहा नाही प्यायचा बाळा, चांगलं नाही राहते.
मला
हा
मला पिऊ दे ना.
त्या आईना सवय लावली ना चहाची,
अरे पिऊन दे ना, तो म्हणतो पिऊन दे ना, आणि तू काय म्हणते नाही? हा
माझी काय बाई
ए बरं मध्ये चहा पित नाही.
वाढू की त्याला चला पाली होती इथं मुलं लक्ष्मी आहे का होता.
त्या आईना सवय लावली याला चहाची.
होय.
इकडं मस्त असा चहा बनवले दाखवा ना, पण चहा पा किती राहते.
गावाकडल्या माणसांना एवढं चहा लागत आहे. कप नाही घेते, डायरेक्ट फुलपात्राभर चहा. तर मी तर पितच नाही चहा, कधीतरी पिते. तर बघू शकता आपले पातोड झालेले आहे ती. आता मी काढून घेते. मस्त शिजले ती, वास पण एकदम भारी येते. तर आता मी मस्त असे पातोड काढून घेते.
तुला एका
आता याच्या मस्त अशा मी वड्या पाडून घेते. याला काय म्हणतात, तेरेच्या वड्या. गरम असेल पण.
गारवा काय
थांब ना, थांब ना, थांब थांब.
वाव मग जाणे मम्मी. मी करते.
हां, तुला खायचे?
हा हा.
थांब ना, मला कट तर करू दे आधी.
नाही.
वडी सारखीच दिसते ना, खायला पण लय भारी लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, एकदम झटपट होणारी रेसिपी ही. तर बघा मी तेरेचे भाजीच्या वड्या बनवल्या होती आणि खूप छान झालेले ती. तुम्हाला एक वडी खाऊन दाखवते. एक नंबर, लय भारी झालेले ते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. आणि तुमच्याकडं कशा पद्धतीने ही तेरेची भाजी. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तर आजची रेसिपी आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.